पाण्याचा जारच आणलाय आज हॉलमध्ये. हा, टीव्हीवरती हरे कृष्णा चालू आहे, कारण की सकाळची वेळ आहे. सकाळच्या वाजले आहेत पावणे आठ आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात होते. निधी बाळ तहान लागली म्हणून हा जारच घेऊन आली आहे. हे बघा, त्या नळाला खाली लावली आहे, म्हणजे तिकडून पाणी येतं म्हणून तिला माहिती आहे त्या नळामधून. निधी बाळ घरी असली ना की घर असं पूर्ण भरून वाटतं. आणि सकाळी उठली की तिचे सगळे सकाळपासूनचे जे क्रिया आहेत खेळायचे वगैरे ते सगळे चालू होतात. आणि आम्हाला कोणाचीच गरज नाही निधी बाळ असल्यामुळे. फुल टाइमपास आहे आमचा घरी, है ना आई?
फुल.
दुसरं काहीच काम करायचं नाही, घरातले सुद्धा कामं करायचे नाही, फक्त ह्या निधी बाळाला बघत बसायचं बस. कारण नखरेच तेवढे करते ही. आणि जर काही कुठे गेली, हे बघा ते पाणी सांडल्यानंतर कशी कपडा ठेवते ती, कारण तीच पडते ना त्याच्यावरती सरकून, त्याच्यामुळे ती पुसून घेते स्वतःच. आणि जर समजा जर ही कुठे गेली तर आम्हाला करमेल का घरी? बिलकुल नाही. होय.
बिलकुल करमत नाही. आज कुठे जाणार आहे माहिती आहे ना? आंबे खायला तिच्या आजोळी जाणार आहे ती.
आणि आज जाणार आहे, पण आम्हाला ते वाटतच नाही की तिने जावं. यशोदा तर खूप खुश आहे, पण आम्ही दुखी आहे.
मी माझ्या माहेरला निघाले ना, मग खुश तर असणारच.
हे आणि हातात काय तुझ्या?
कपडे तर
<laughs> कपडे बिपडे धुवून जा, काय ठेवू नकोस.
सगळं काम करून जावं लागल. हम्म. नाही तर माझा भैया म्हणते, काम ठेवून आलीस का सासूला बाई म्हणते.
हिचे किती प्रयत्न चालू आहेत त्या नळामधून पाणी येण्यासाठी.
ए हरे रामा कर, हरे रामा करून दाखव एकदा. चला. हे
ते बघ, ती झाकण ठेवली त्याच्यावरती, की झाकण ठेवल्यानंतर तरी पाणी येईल, <laughs> पण पाणी काही येत नाही त्याच्यातून.
बाय. ओय बायजा बाई, बायजा, ओय बायजा बाई, एवढी काय पाणी काढायची घाई? हा, किती परेशान.
आणि दिनीच्या पप्पाला आंघोळ घालते.
हा हा आज निधी बाळाने मी दोघांनी आंघोळ केलं सोबत. आजच आंघोळ नाही केली, गेली पंधरा दिवस झाले आम्ही आंघोळ सोबत करतोय. आणि माझ्यासोबत आंघोळ केली की रडत नाही, है ना निधी?
आणि
नो नो, रडायचं नसतंय पप्पा सोबत, है ना? आता मला कशी आंघोळ घालते बघा. मला आंघोळ घाल, मला आंघोळ घाल.
हा,
हा, आ, बस झाला आता, चला.
चला दे बोलते आणखी घालायला पाणी.
नको, बस बस. इकडे आईचं आई साहेबांची चालू आहे पूजा. आणि हे बघा फुलं कशी आहेत, एकदम मस्त.
छान छान
किती प्रकारची फुलं आहेत आई? भरपूर फुलं आहेत मित्रांनो, तुम्ही मोजून सांगा किती फुलं आहेत ते.
मला वाटतं दहा प्रकारचे तरी असतील.
आणि निधी बाळा पण करते पूजा.
हा गुलाब आहे आणि हा वेगळाच पांढरा फुल आहे आणि हा मोगऱ्याचा फुल आहे, हा जास्वंत आहे, लाल जास्वंत आहे आणि हा गोकर्ण आहे, हा गुलाबी खूप आहेत बघा तुम्हीच.
निधी बाळा सकाळी सकाळी पूजा केली आईसोबत. आणि आता कुठे चालली आहे बघा, कुठे चालली आप्पा?
मंदिरला.
आप्पा घेऊन चालले निधीला मंदिरात, महादेव मंदिरात.
चला,
रोज तिचा आता शेड्यूल झालाय मंदिरात घेऊन जायचा, ते पण आप्पा सोबत.
बाय कर, बाय करा पप्पाला, पप्पाला बाय कर, बाय कर पप्पाला, बाय म्हणा पप्पा.
बाय कर निधी. रोज ती आप्पा सोबत जाते मंदिरात दर्शन करायला, मारुतीचे पण आणि महादेवाचे पण. आले बघा दर्शन करून. ओहो ओहो, झालं दर्शन निधी?
हा हो म्हण, म्हण हो झालं म्हणा.
झालंय, छान झालं. हा छान छान झालं. हे बघा निधी बाळा झाली रेडी बाहेर फिरायला जायला. फिरायला म्हणजे तिच्या आजोबाला चालली निधी. आणि हा ड्रेस तिने पहिल्यांदाच घातलाय आज. बाहेर ट्रॅक्टर गेलं ते बघायचं तिला. कसा होता ट्रॅक्टर निधी? छान होता. <laughs> ड्रेस तर मस्तच वाटतोय निधी बाळ.
प्लॅन चेंज झालेला आहे. निधी बाळ, निधी बाळाचे पप्पा, आई सगळेजण आम्ही निघालो आहे माझ्या मावशीच्या घरी आणि मी तिकडून काकासोबत जाणार आहे. तर मीच जाणार होते एकटी बसनी.
एकटी नाही, निधी बाळाला घेऊन जाणार होतीस. हा,
निधी बाळाला घेऊन जाणार होते, विसरले होते हो. मग हा विसरले होते.
निधी बाळाला विसरलीस? वा, तुझी किती कमाल आहे, निधी बाळाला विसरतेस.
मग मी जाणार होते निधी बाळाला.
तुला आम्ही विसरल्यास मग कसं होईल? हा.
<laughs> जमत नाही हा तसं. निधी बाळाला घेऊन मी एस टीने जाणार होते, पण काका आलेत आज पुण्याहून, मग त्यांनी पण गावाला जाणार आहेत, म्हणजे मी त्यांच्यासोबत जाणार आहे. बाय. आपण ना आज ना आज नवरदेवाला भेटूया, कारण की आपण लग्न.
अगोदरच भेटलो होतो. आज बघूया नवरीचे रिॲक्शन, त्याचे रिॲक्शन कसे आहेत काय नाही.
हा, लग्न लागल्या का ते आपण पळून आलो होतो.
हा.
हा, आणि तिकडे मग ते काय काय झालं, तेरा तारखेला लग्न झाले, आज आहे एकोणीस तारीख ना.
हा.
हा, एवढा गॅप झाला म्हणजे बघितलंच नाही आपण. बघूया आज.
हा, लग्नाच्या आधी खूप हसत होता आणि खुश, खूप खुश होता. आता बघूया कसं आहे काय ना.
मग आता पण खुशच असणार आहे.
अरे कोण आलंय? अरे कोण? चला जाऊया, भूत जाऊया.
हा.
नको नको बाई, ते बघ, देव बाप्पा, देव बाप्पा. चल, जे करू, जे करू, ये ये, जे करू, जे करू, ये.
जे करा.
हा ये, ये, जे करू. हा चल ये, जे करू.
आम्ही करतो.
हा कर, जे करा.
शंभो शिवारा.
हा करा,
जे करा.
जय कर निधी.
करा, जे करा.
काय चाललं मग सागर? बरं आहे का?
कर, जे कर.
हा करा, जय करा.
राम राम.
राम राम. मग
बरं मोबाईल. मामा मामींना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
आज आमची अॅनिव्हर्सरी आहे.
हा.
हो.
जायचं नाही आज मग.
किती वर्ष झाले लग्नाला?
हा?
जायचं नाही आज, केक बी आणतो मी.
किती वर्ष झाले
अरे बापरे.
हा, मग काय तर.
मामा? किती वर्ष झाले लग्नाला?
आज अं, सहा वर्ष झाली.
वा.
वा वा वा.
कंप्लीट झाले ना.
अ डुमट हे बघायले चेका मारा.
छक्का मारला तुम्ही राव. हा,
आणि
छक्का मारला ना.
आणि हे
कॅलेंडर छापलं.
हा हा,
कॅलेंडर दीड वर्ष होत आले.
हा, हे कॅलेंडर.
पंधरा महिने.
काय छक्का मारला तुम्ही.
हा हो.
देव बापाला बी लावा गण. सागर, देव बापाला गण लाव.